milinddeora यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी ही माहिती दिलेली आहे. milinddeora Shinde गटामध्ये प्रवेश करणार आहेत. आज दुपारी 2 वाजता वर्षा बंगल्यावरती पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याची माहिती मिळते. 10 माजी नगरसेवक आणि 25 पदाधिकाऱ्यांसह milinddeora हे शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. दरम्यान विकासाच्या मार्गावर जात आहे असं सूचक विधान देवरा यांनी यावेळी केलेलं आहे. तर आत्ताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय की milinddeora हे शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. आजच त्यांनी आपल्या काँग्रेस सदस्यत्वाचा सुद्धा राजीनामा दिलेला आहे आणि वर्षा बंगल्यावरती आज दुपारी 2 वाजता हा पक्षप्रवेश सोहळा होईल अशी सुद्धा माहिती मिळते. सध्याची थेट दृश्य आपण पाहतोय सिद्धिविनायक मंदिरामध्ये अगदी थोड्याच वेळामध्ये milinddeora हे सपत्नीक पोहोचतील आणि घरातनं अगदी थोड्या वेळापूर्वी ते निघाले. सगळ्यात पहिले सिद्धिविनायकाचं ते दर्शन घेतील आणि त्यानंतर पुढच्या काही वेळामध्ये वर्षा या बंगल्यावरती ते पोहोचतील अशी माहिती मिळते. आपण ही थेट दृश्य काही वेळापूर्वीची पाहतोय की milinddeora हे आपल्या घरातून बाहेर पडले तेव्हा माध्यमांशी ते बोलत होते.
मी विकासच्या मार्गावर जात आहे. मैं विकास के मार्ग पे चल रहा हूँ. बहुत बहुत धन्यवाद. मी विकासच्या मार्गावर जात आहे. मैं विकास के मार्ग पे चल रहा हूँ. बहुत बहुत धन्यवाद.
तर मी विकासाच्या मार्गावर जात आहे असं milinddeora यांनी स्पष्ट केलेलं आहे. ते थोड्याच वेळामध्ये आता मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये सपत्नीक पोहोचतील, सिद्धिविनायकाची आरती करतील, दर्शन सुद्धा घेतील आणि त्यानंतर थोड्याच वेळामध्ये वर्षा या निवासस्थानी सुद्धा ते दाखल होत आहेत. तर आपण आता थेट दृश्य पाहतोय की सिद्धिविनायक मंदिरामध्ये milinddeora आपल्या पत्नीसोबत पोहोचलेले आहेत. तर शिंदे गटामध्ये दिल्लीच्या राजकारणाचा देवरा हा तगडा त्यांना अनुभव आहे. शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यास देवरांना दिल्लीत मोठी जबाबदारी मिळू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. बड्या उद्योगपतींशी देवरा यांचे चांगले संबंध आहेत आणि शिंदे गटासाठी हे उपयुक्त होऊ शकतात. तर आपण पाहतोय की milinddeora यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. 55 वर्षांचा काँग्रेससोबत असणारा घरोबा आता मात्र milinddeora यांनी सोडलेले आहे आणि शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. खरं तर या सगळ्याची सुरुवात मुळात मुंबईतल्या दक्षिण मुंबईच्या या जागेवरनं सुरू झाली. या जागेवरती आता ठाकरे गटानं दावा केलेला आहे, कारण अरविंद सावंत हे तिथले खासदार आहेत. मात्र milinddeora यांनी त्यांच्या या उमेदवारीला कुठेतरी विरोध दर्शवला होता. काँग्रेसचा गेल्या 50 वर्षांपासूनचा हक्काचा मतदारसंघ असल्याचं milinddeora यांचं म्हणणं होतं आणि याच संपूर्ण पार्श्वभूमीवर कुठेतरी milinddeora हे नाराज असल्याचं सुद्धा बोललं जात होतं. आणि आता याच पार्श्वभूमीवर milinddeora यांनी काँग्रेसला रामराम करत आता शिंदे गटामध्ये ते आज प्रवेश करतायत. दक्षिण मुंबईची ही जागा महायुतीमध्ये शिंदे गटालाच मिळू शकते असा सुद्धा दावा केला जातोय. एकीकडे महायुतीमध्ये सुद्धा दक्षिण मुंबईच्या जागेवरून अजूनही खरं तर वाद सुरू असल्याचं पाहायला मिळतंय, कारण या जागेसाठी आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचंही नाव पुढे आलं होतं, तर दुसरीकडे आमदार मंगलप्रभात लोढा यांचंही नाव चर्चेत आहे. त्यामुळे महायुतीमध्ये सुद्धा शिंदे गटाला दक्षिण मुंबईची जागा मिळते का हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर आपण पाहतोय की मिलिंद देवरा हे सिद्धिविनायकाच्या दरबारी पोहोचलेले आहेत आणि सिद्धिविनायकाचं दर्शन ते घेणार आहेत. सध्याची थेट दृश्य आपण पाहतोय मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिराच्या बाहेर. तर या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांच्याकडनं. सूरज, आपण पाहतोय की आता मिलिंद देवरा यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. ट्विटरवरनं त्या पद्धतीनं माहिती सुद्धा दिलेली आहे. शिंदे गटामध्ये ते आज प्रवेश करणार असं मानलं जात आहे. सिद्धिविनायक मंदिरामध्ये दर्शनासाठी सुद्धा ते गेलेले आहेत. काय आता नेमकं सध्या घडतंय? मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला रामराम केलेला आहे आणि त्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. आपण पाहतोय की मी विकासाच्या मार्गावर जात असल्याचं मिलिंद देवरा यांनी अगदी थोड्याच वेळापूर्वी माध्यमांशी चर्चा करत असताना सांगितलं होतं. खरं तर शिंदे गटामध्ये मिलिंद देवरा यांचा प्रवेश हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण शिंदे गटाला सुद्धा मिलिंद देवरा यांच्यासारख्या चेहऱ्याची प्रचंड गरज होती. दिल्लीमध्ये त्यांचं नेतृत्व करणारा असा चेहरा आवश्यक होता आणि या दृष्टीनंच म्हणून मिलिंद देवरा यांचा शिंदे गटामध्ये होणारा प्रवेश हा खूप महत्त्वाचा मानला जातो.
आल्याचा पाहायला मिळतंय. सपत्नीक या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत आणि थोड्याच वेळात ते या ठिकाणाहून कुलाबा येथील बाळासाहेब ठाकरे यांचा जो पूर्णकाती पुतळा आहे त्या ठिकाणी जाऊन वंदन करणार आहेत आणि त्यानंतर पुन्हा ते वर्षावरती मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत आज त्यांचा पक्ष प्रवेश होणार असल्याचं सांगितलं जात आहे. स्वतः देवरा यांना याबाबत विचारलं असतं मी विकासाच्या मार्गावर जात असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचा हा मोठा चेहरा आहे दक्षिण मुंबईतला, ज्यांनी जवळपास 2 टर्म खासदार राहिलेले आहेत. त्याचबरोबर स्वतः ते काँग्रेसचं सरकार असताना केंद्रीय मंत्रीपद देखील त्यांच्याकडे होतं. यापूर्वीचा जर त्यांचा इतिहास पाडला तर वडील त्यांचे हे देखील त्या विभागात खासदार होते. त्यामुळे मोठा चेहरा हा काँग्रेसकडनं आज काँग्रेसची साथ सोडून शिवसेनेसोबत जाताना पाहायला मिळत आहे. त्यांच्यासोबत 10 नगरसेवक मुंबईतले असणार आहेत, तर त्याचबरोबर अनेक पदाधिकारी व जवळपास 450 संघटना या त्यांच्यासोबत आज शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे मोठा झटका हा काँग्रेससाठी मानला जातोय. एकूणच राजकीय समीकरण जर आपण पाहिली तर या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेनेकडे तसा प्रबल उमेदवार नव्हता आणि हेच हेरून श्रीकांत शिंदे आणि प्रफुल्ल पटेल यांनी एकूणच देवरा यांची मनधरणी करण्यास सुरुवात केली. जवळपास 3 महिन्यांच्या त्यांच्या या यशाला आज कुठेतरी त्यांचे यश हे पाहायला मिळत आहेत आणि आज मिलिंद देवरा शिवसेनेत प्रवेश करत आहेत. या ठिकाणी भाजपने देखील या जागेवरती, दक्षिण मुंबईच्या जागेवरती दावा केला होता. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एकूणच दक्षिण मुंबईतल्या जागेवरून भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये कुठेतरी चुरस ही पाहायला मिळू शकते. मात्र देवरा यांच्या येण्याने कुठेतरी महायुतीचा उमेदवार म्हणून देवरांकडे पाहिला जात आहे. काँग्रेसमध्ये ते नाखुश होते. मुंबई काँग्रेसची जबाबदारी देखील मिलिंद देवरा यांच्याकडे देण्यात आली होती. मात्र अंतर्गत वाद याचा फटका कुठेतरी पाहायला मिळाला आणि त्यानंतर त्यांच्याकडनं मुंबई अध्यक्षपद हे भाई जगताप यांच्याकडे देण्यात आलं, त्याच्यानंतर वर्षा गायकवाड यांच्याकडे देण्यात आलं. मात्र काँग्रेसमध्ये सर्व काही अलबेल आहे असं म्हटलं जाणार नाही, कारण काही दिवसांपूर्वीच वर्षा गायकवाड यांच्या मतदारसंघातल्या 6 नगरसेवकांनी जवळपास पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि त्या पाठोपाठ आज देवरा यांच्यासोबत 10 नगरसेवक जात आहेत. त्यामुळे कुठेतरी मोठी हानी ही पक्षाची झाल्याचं पाहायला मिळत आहे. याचा फायदा हा शिवसेनेला लोकसभा, विधानसभा, त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे महानगरपालिकेत पाहायला मिळू शकतो. थोड्याच वेळात देवरा हे बाहेर येतील. यावेळी यापूर्वी त्यांच्याशी ज्यावेळी पत्रकारांनी संवाद साधला त्यावेळी मी विकासाच्या मार्गावर जात असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलेलं.
नक्कीच, धन्यवाद सूरज आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. तर मिलिंद देवरा यांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता ते कुलाब्याला बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याचं दर्शन घेतील आणि त्यानंतर वर्षा या निवासस्थानी जातील. काँग्रेसला एक मोठा झटका सुद्धा मानला जातोय. मिलिंद देवरा यांचा शिंदे गटामध्ये प्रवेश होतोय. कुठेतरी काँग्रेसमधल्या अंतर्गत गटबाजीचा कुठेतरी फटका काँग्रेसला बसल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. आपण मिलिंद देवरा यांचं व्यक्तिमत्व पाहिलेलं आहे.